मागच्या वर्षी गाजलेलं पूजा खेडकर प्रकरण अजूनही ताजं आहे. त्याची न्यायालयात सुनावणी सुरू आहे. या प्रकरणी UPSCलाही टीकेचा बराच सामना करावा लागला होता. पण हे प्रकरण शांत होत नाही, तोच अजून एक अशीच घटना समोर आली आहे. ही गोष्ट आहे मध्य प्रदेश लोकसेवा आयोगाने राज्यसेवा परीक्षेत निवडलेल्या उमेदवार आणि सध्या ऑफिसर असणाऱ्या प्रियंका कदम यांची. बोन हँडिकॅप्ड डिसेबल कोट्यातून उपजिल्हाधिकारी पदासाठी त्यांची निवड झाली. पण त्यानंतर त्यांचा एक धमाकेदार व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यावरून वाद पेटला. हे सगळं प्रकरण काय आणि यावरनं काय वाद पेटलाय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर वरिष्ठांच्या केबिनवर ताबा मिळवणं, खासगी गाडीवर लाल दिवा वापरणं, कोट्यावधींची संपत्ती असताना OBC कोट्यातनं UPSC परीक्षा पास होणं, दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे IAS पद मिळवणं असे गंभीर आरोप लागले आणि त्या चर्चेत आल्या. UPSC कडून पूजा खेडकरवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. याशिवाय अनेक फौजदारी खटल्यासह कारवाई सुरू झाली. प्रकरण कोर्टात गेलं, पण नुकताच पूजा खेडकरला सर्वोच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळालाय. पूजाला आता 17 मार्चपर्यंत अटक करता येणार नाही, कारण सर्वोच्च न्यायालयानं अटकेपासून संरक्षण मिळवण्यासाठीची त्यांची डेडलाईन वाढवली आहे. तर दुसरीकडे पुन्हा अशीच एक घटना समोर आली आहे, ज्यात एक महिला अधिकारी धडधाकटपणे डान्स करताना दिसतीये, पण यांची निवड ही अपंग कोट्यातून झाली आहे. या महिला म्हणजे प्रियंका कदम. या महिला अधिकारी प्रियंका कदम मध्य प्रदेशात ऑर्थोपेडिकली हँडिकॅप्ड कोट्यातून सरकारी ऑफिसर आहेत. त्यांचा डान्स व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामुळे त्या वादात सापडल्या आहेत. प्रियंका एका व्हिडिओमध्ये धावताना दिसतायत, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये डीजेच्या फ्लोअरवर नाचताना दिसतायत. दुसऱ्या क्लिपमध्ये ढोलकीच्या तालावर चांगल्या डान्स मूव्ज करताना दिसतायत. त्यामुळे आता सर्वांना प्रश्न पडलाय की जर त्यांना हाडांचं अपंगत्व आहे तर त्या इतक्या सहजपणे कशा काय डान्स करू शकतात. गोष्ट पसरायला वेळ लागली नाही, वाद सुरू झाला. मग त्यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वादात सापडलेल्या प्रियंकानं एक विधान केलं. त्यांनी त्यांचा एक्स-रे रिपोर्ट पब्लिक केला आणि त्यांनी सांगितलं त्यांच्या दोन्ही पायांच्या हाडांना इंजुरी झाली आहे आणि हिप रिप्लेसमेंट सर्जरीनंतर त्यात रॉड घालण्यात आलाय. त्या असंही म्हणाल्या की अपंग असणं म्हणजे फक्त व्हीलचेअरवर बसणं नाही. पेनकिलर घेतल्यानंतर मी नाचते, कारण मला नाचायला खूप आवडतं. समाजात अपंगत्वाबाबत एक रूढीवादी मानसिकता आहे की अपंग व्यक्तीला काठी घेऊन किंवा व्हीलचेअरवर बसलेलं दिसणं अपेक्षित असतं. माझं हे अपंगत्व कायमचं नाहीये, मी आता नॉर्मल झालीये. आधी मी वॉकरनं चालायचे, नंतर मी काठी घेऊन चालायला सुरुवात केली. आताही डॉक्टरांनी मला काठी वापरायला सांगितलंय, पण मला कॉन्फिडंट दिसायचं असतं म्हणून मी काठी घेत नाही. प्रियंकाला एका पत्रकारानं यावर प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की डॉक्टरांनी मला खूप बंधनं सांगितली आहेत. मी 10 ते 15 मिनिटं चालू शकते, पण त्यानंतर माझे पाय सुजायला लागतात, पाय दुखू लागतो, मला पेनकिलर घ्याव्या लागतात. मी 10 ते 15 मिनिटांपेक्षा जास्त बसू शकत नाही. लोकांना वरवर मी नॉर्मल दिसते, पण आतून मला आता त्रास सहन करायची सवय झाली आहे. डॉक्टरांनी मला नाचायला मनाई केली आहे, पण स्वतःच्या आनंदासाठी पेनकिलर घेऊन मी 5 ते 10 मिनिटं नाचते. पण या सगळ्या प्रकरणावर इतका त्रास सहन करायची काय गरज, असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
प्रियंका यांनी दाखवलेली कागदपत्रे, त्यांचा दावा आणि त्यांचा डान्स या गोष्टी जुळताना दिसत नाही. यामुळेच या प्रकरणी प्रश्न उपस्थित होत आहेत. राज्यसेवा मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर 12 नोव्हेंबर 2024ला जेव्हा त्या मुलाखतीसाठी इंदोरला गेल्या तेव्हा त्यांनी कुबड्यांच्या मदतीने चालत मुलाखत दिली होती. त्यामुळे हिप रिप्लेसमेंट सर्जरी झाली आहे तेव्हा असा धोकादायक डान्स करायची काय गरज आहे असा प्रश्न त्यांना केला जातोय. राष्ट्रीय शिक्षित युवा संघानं हे प्रकरण लावून धरलंय. त्यांच्या आरोपांनुसार 2022च्या MPSC भरतीत घोटाळा झालाय आणि 2022च्या MPSC भरतीतच दिव्यांग कोट्यातून priyanka kadam यांची निवड झाली होती. त्यामुळे आता या प्रकरणी त्या रडारवर आहेत. पण कायदेशीररित्या अजूनही हे प्रकरण पुढे पोहोचलेलं नाहीये. त्यामुळे या प्रकरणाची तपासणी होईल का आणि जर त्या दोषी ठरल्यास तर यात काय कारवाई केली जाईल असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या व्हिडिओवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.